शुभम नेत्रसेवा ट्रस्टतर्फे उंबरदे येथे भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर. सुरगाणा तालुक्यातील आदिवासी बहुल उदवरे गावात रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शुभम नेत्रसेवा ट्रस्ट, सीतापूर, गुजरात तर्फे भव्य आणि उपयुक्त अशा मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. समाजातील गरजू, वयोवृद्ध, दिव्यांग आणि दूरवरच्या रुग्णांना नेत्र आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी हा या शिबिरामागील प्रमुख हेतू होता. हे शिबिर स्वर्गीय स्मिताबेन महेंद्रभाई पारख यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित करण्यात आले होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रुग्णांची सेवा हेच श्रेष्ठ कार्य मानून ट्रस्टने ही सामाजिक जबाबदारी पार पाडली. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य श्रीराम मोरे, दिनेश गवळी, विलास गायकवाड तसेच ट्रस्टचे प्रमुख डॉक्टर रोहन चारीवाला यांच्यासह भगवंत दिवा, तुषार रेणुका पटेल, पलक पटेल, देवानंद पटेल, दिव्या आणि सुभद्रा पटेल यांची उपस्थिती राहून महत्त्वपूर्ण योगदान दिले. शिबिरामध्ये गावातील तसेच परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. एकूण एकशे पंच्याऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये मोतीबिंदू, दृष्टीदोष, डोळ्यांचे संसर्ग, पापण्यांचे आजार तसेच वयोमानापरत्वे उद्भवणाऱ्या नेत्र समस्यांची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान पंचेचाळीस रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली असून शस्त्रक्रिया पूर्ण मोफत करण्यात येणार आहे. सव्वीस रुग्णांना चष्म्यांचे वाटप करण्यात आले. चौदा रुग्णांना एकूण बावीस प्रकारची मोफत औषधे वितरित करण्यात आली. या सर्व सेवांचा लाभ गावकऱ्यांना पूर्णपणे निःशुल्क उपलब्ध करून देण्यात आला. शिबिरात प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या डॉक्टर रोहन चारीवाला यांनी नेत्रदानाचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी मोतीबिंदू, डोळ्यांचे संसर्ग, दृष्टीदोष अशा विविध नेत्ररोगांची कारणे, लक्षणे आणि त्यावरील उपाय याबाबत माहितीपूर्ण मार्गदर्शन केले. ग्रामीण भागातील लोकांमध्ये नेत्र आरोग्याविषयी जागरूकता वाढवण्याचे काम ट्रस्टकडून सातत्याने करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. गावातील अनेक ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, महिला आणि तरुणांनी या शिबिराचा लाभ घेतला. मोफत शस्त्रक्रिया, औषधे, चष्मे आणि तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन यामुळे रुग्णांमध्ये आनंदाचे वातावरण होते. आमच्यासारख्या दुर्गम भागात ट्रस्टने येऊन मोफत तपासणी करणे हे मोठे कार्य आहे, अशा भावना गावकऱ्यांनी व्यक्त केल्या. शुभम नेत्रसेवा ट्रस्टने पुढील काळातही सुरगाणा, त्र्यंबक परिसरातील दुर्गम भागांमध्ये अशी शिबिरे घेण्याचे आश्वासन दिले आहे. गरजू रुग्णांपर्यंत उच्च गुणवत्तेची नेत्रसेवा पोहोचवणे हा ट्रस्टचा मुख्य उद्देश असल्याचे सांगण्यात आले. उंबरदे गावात आयोजित हे शिबिर अत्यंत यशस्वी ठरले असून ग्रामीण भागात नेत्र आरोग्य सेवांची उपलब्धता वाढवण्यासाठी हे पाऊल मोलाचे ठरले आहे. UTV news, Surgana.